नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय मल्हारगड या ठिकाणी. मल्हारगड हा महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला किल्ला आहे. मराठेशाहीतील सर्वात शेवटचा किल्ला म्हणून प्रसिद्ध असलेला मल्हारगडाच्या पायथ्याशी सोनोरी हे गाव आहे. यामुळेच या किल्ल्याला सोनोरीचा किल्ला म्हणून देखील ओळखले जाते. मल्हारगडावर तुम्हाला खंडेराया आणि महादेव यांची मंदिरे नजरेस पडतील. इसवी सन 1757 ते 1760 या काळामध्ये निर्मिती झालेल्या मल्हारगडावरील खंडोबाचे मंदिर व महादेवाचे मंदिर हे दोन्ही मंदिरे आजही चांगल्या आणि सुस्थितीत आहे. आणि विशेष म्हणजे फक्त मल्हारगडावरच तुम्हाला खंडेराया आणि महादेव मंदिर हे दोन्ही मंदिरे एकत्रितपणे पाहायला मिळतील. तर अशा या मल्हारगडाची पूर्ण माहिती आणि आमचा प्रवास हा आपल्या यूट्यूब चॅनल trekgrylls या चॅनलवर टाकलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.